जय शिवराय, नमस्कार, जय जवान, जय किसान. ह्या मागं ज्या कोंबड्या दिसत आहेत तुम्हाला, ह्या ग्रामप्रिया जातीच्या कोंबड्या आहेत. कृषी महाविद्यालय बदनापूर येथे आपण यांना आणलेलं आहे आणि सध्या यांची डेव्हलपमेंट सध्या म्हणजे एक महिन्याची आहे. तर आपण त्यांना आतापर्यंत दोन व्हॅक्सिन दिल्या. पहिली लॅसोटा नावाची होती आणि दुसरी गांबुरा. तर लॅसोटा व्हॅक्सिन जी होती ती आपण त्यांना डोळ्याच्या थ्रू दिलेली आहे आणि दुसरी व्हॅक्सिन आहे ती आपण त्यांना पाण्याच्या थ्रू दिलेली आहे आपण. आणि हे सब त्यांना त्यांचं फीडर आहे आणि हे समज त्यांना पाणी आहे. इकडं दाखव, इकडे या. बघू शकता तुम्ही त्यांची वाढ, एक महिन्याची वाढ आहे सगळी. आपण सगळी आपण तुम्हाला यांची पूर्ण माहिती आपल्या युट्यूब चॅनलच्या थ्रू देणार आहोत. तरी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.